चला तर आज गणपती बाप्पाला काय नैवेद्य करायचं आहे, कुठले मोदक बनवायचं सांगते. तर इथे ना मी नारळ घेतलेलं आहे. तर नारळ आहे ना आपण छानपैकी फोडून त्याचं आतलं खोबरं काढून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि इकडे आहे ना उकडीचं आहे ना तयारी केलेलं आहे. इथे तांदूळाचं पीठ जेवढं घेतलं ना तेवढंच आहे ना दूध घ्यायचं आहे. आणि ना एक गरम छानपैकी पातेलं ठेवू शकता तुम्ही गरम करायला. त्याच्यात आहे ना दूध गरम क उकळी येऊन घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक चमचा आहे ना तूप, गावठी तूप पण सोडायचं आहे. आणि छानपैकी उकळी आली की त्याच्यामध्ये ना हे पीठ आपण ॲड करायचं आणि छानपैकी ना पूर्ण हलवून घ्यायचं आणि त्याला एक वाफ येऊन द्यायची मैत्रिणींनो. एक वाफ आली का मस्तपैकी पीठ पण छान शिजतं. आता हे एक वाफ घेऊया आपण आणि याच्यात त्यांना थोडंसं चवीनुसार मीठ पण ॲड करायचं आहे, ते स्किप झालेलं आहे माझ्याकडनं. तर इथे ना छानपैकी आता वाफून झालेलं आहे पीठ. हे आपण आहे ना गॅस बंद केलेलं आहे, एका परातीत काढून घेतलेलं आहे आणि थंड होईपर्यंत आपण सारणाचे तयार करूया. तर इथे मी एक छानपैकी कढई ठेवलेली गरम व्हायला, त्यात एक चमचा तूप ॲड केलेला आहे. गूळ किसून ठेवला होता मैत्रिणींना मी, तर तो गूळ त्याच्यात ॲड केलेला आहे. आणि खोबरं पण मिक्सरला बारीक करून ठेवलं होतं ओल्या नारळाचं, ते पण आता छान त्याच्यात आपण टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आपलं सारण आहे ना छान तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडीशी वेलची पूड पण टाकू शकता तुम्ही. आणि हे ना आता पाणी सुटतं गुळाला, तर ते पाणी आटेपर्यंत छान सारण असं घट्टसर बनवून घ्यायचं आहे. तर असे छोटे छोटे रेसिपी तुम्हाला आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. हे पहा पीठ पण ते छान थंड झालेलं आहे, तर मस्तपैकी आपण ते मिळवून घेतलेलं आहे. आता काय लवकर उरकायला पाहिजे की नाही, मग पटकन अशी मोठी एकच भाकरी भाकरी म्हणजे चपाती लाटलेली आहे थोडक्यात. तर मी त्याने ना छोट्या छोट्या पुऱ्यासारखं करून घ्यायचं आणि त्या एकदा केल्या की पटपट त्याच्यात सारण भरून मोदक हे पहा ह्या पद्धतीने मोदक तयार करायचे. पाहू शकता तुम्ही असं मस्त असे मोदक पीठ उकडल्यामुळे ना खूप सुंदर असं त्याचं बनतात मोदक. हे पहा ह्या पद्धतीने मी मोदक असं छान बनवून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेणार आहे मैत्रिणींनो. तर असं छोट्या छोट्या रेसिपीला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ नक्की आवडत असेल तर शेअर, कमेंट आणि लाईक करायला नक्की विसरू नका. आणि गणपती बाप्पा म्हटलं की त्यांना मोदक आवडतात, तर ह्या पद्धतीने मी ना जे जे मला जमतात ते ते मी मोदकांची रेसिपी टाकत आहे मैत्रिणींनो. तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो नक्की करा. हे पहा आता हे उकडीचे मोदक आज तीन दिवस झाले बाप्पांना येऊन. हा तिसऱ्या प्रकारचा मोदक आहे मैत्रिणींनो. मी पहिला केलेला तुम्ही पाहिलाच असेल रव्या रवा उकडी, दुसरा केलेला आहे बीट, आता हा तिसरा आपला नेहमीचा सगळ्यात जास्त आवडीचा मोदक. आता छानपैकी मोदक तयार झालेला आहे आणि एक उकडी पण घेतलेले आहे. एक दहा मिनटं उकडून घ्यायचे आणि वाव हे पहा त्याच्यावर गावठी तूप सोडायचं आहे आणि बाप्पाला नैवेद्य दाखवूया आपण इथं. मग काय मग गणपती बाप्पा मोरया. हे पहा माझ्या बाप्पाला मी नैवेद्य दाखवलेला आहे.